प्रकारचा कमी कलर असलेला निर्मल 48 दोडका पाहू शकता मित्रांनो, 375 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा कलर असलेला माल पाहू शकता मित्रांनो, निर्मल 48 व्हेरायटी.
देऊन टाका तुम्हाला अकाउंट देऊन टाकेल ते.
कलर आहे एकदम मालाला. 500 ते 575 रुपयापर्यंत कॅरेट. 500 ते 575 रुपयापर्यंत कॅरेट.
त्यांची बाकी रे.
अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो, 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. त्यांचं आहे 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. ते शिमला मिरचीचे भाव झालेले आहेत मित्रांनो, 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. 150 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी आजच्या बाजारात झालेले आहेत. 150 रुपयापासून ते 240 रुपयापर्यंत कॅरेट. 150 ते 240 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची काकडी केलेली आहे 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. 250 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 350 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. 350 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, मालाला कलर कमी आहे, हे गेलेले आहे 200 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. 200 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट वांगे. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. ओ नितीन भाऊ नमस्कार. चांगले गेले. 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे गेलेले 200 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. 200 ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, 300 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. 300 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, भरता वांगे गेलेले 65 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत कॅरेट. 65 ते 100 रुपयापर्यंत कॅरेट भरता वांगे.
अशा प्रकारचे गॅलन वांगे पाहू शकता मित्रांनो. सुपर माल आहे गॅलन वांगे. हा गेलेला आहे 175 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट गॅलन वांगी. 175 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 100 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट. 100 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. लांबडी वांगे 150 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे 811 व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. 350 ते 420 रुपयापर्यंत कॅरेट. 350 ते 420 रुपयापर्यंत कॅरेट. 811 व्हेरायटी 350 ते 420 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा प्रगती व्हेरायटीचं कारलं पाहू शकता. प्रगती व्हेरायटी कारले 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट प्रगती व्हेरायटी 14 किलो भरती. अशा प्रकारचं अमानश्री व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. 400 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट अमानश्री व्हेरायटी कारले. 400 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट अमानश्री व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 100 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट.
बाबा ते बाजू आहे.
हे 100 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचा आहे काय? तुमचा आहे ना? 100 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट.
नको आगे.
माऊली किती कॅरेट आणले आज दुधी?
40 आहे.
कोणती व्हेरायटी?
कीर्ती.
काय भाव दिला आज हा?
हा, 150 रुपये.
काय भाव गेली आज? 150 राऊंड फिगर.
राऊंड फिगर.
तुमचा काय भाव गेला?
170.
170. निर्मल पण व्हेरायटी ना?
निर्मल पण चांगली.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
मग मला वाटतं
नाशिकच्या आहात. धन्यवाद माऊली. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकदम सुपर माल आहे. मालाला काही तोडच नाही.
माल एक नंबर आहे.
माल एक नंबर आहे. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. माऊली व्हेरायटी कोणती? निर्मल.
हा, निर्मळ 48.
एकदम भारी गेला सुपर. निर्मल 48 व्हेरायटी. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. 200 रुपयापासून ते 225 रुपयापर्यंत कॅरेट निर्मल 48.
आकुड वापला आहे ना.
हा एकदम भारी गेला सुपर माल. 200 ते 225 रुपयापर्यंत कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, फ्लावर वगैरे आहे. 40 रुपयापासून ते 90 रुपयापर्यंत होतं. आणि व्हेरायटी 106 आहे ना? 100 ते 140 रुपयापर्यंत ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर सेंट व्हेरायटी का हो?
Hello Saint Saint.
50 रुपये कॅरेट कोबी अशा प्रकारचा माल. हे किती दिवसापासून 50 रुपये कॅरेट विकताय?
साहेब, 3 महिने झाले.
3 महिन्यापासून.
3 महिने.
काय उरलं का नाही?
काय उरणार आहे? काहीच रुपया उरणार नाही, राहणार नाही, भांडवल निघणार नाही.
मग आता काय लोटर मारायचं का?
रोटर रोटर आता फुकट खाऊ घालायचं नाही फक्त.
शेतकऱ्याची व्यथा कठीण आहे.
हा ना, फुकट खाऊ घालायचं नाही.
शेतामध्ये काय आहे अजून?
कोबी आहे, बाकी काय आहे आता सगळंच भाजीपाला, बीट आहे, त्याला कोणी घेत नाही.
बीट पण डाऊन आहे.
मग
50 रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो.
अवघड आहे, अवघड. हे मोकळे पाय, हे भाऊची घे मोला जरा.
काय भाव घेतली हो? 500. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो. 500 रुपये कॅरेट भेंडी. कोणती?
हा, 917 इकडे 917 इथं. ती नाही, ती एक.
300 रुपये कॅरेट अशा प्रकारची 917 मिरची पाहू शकता मित्रांनो. 8 ते 9 किलो वजन. 300 फायनल का दादा?
बोल ना तू.
काय भाव विकली आज?
नाही, 300 रुपये शिकले.
300नं विकली. 8 ते 9 किलो 917 व्हेरायटी. ही तलवार आहे ना दादा? किती तोडा या?
पहिलाच आहे.
फायनल काय भाव विकला आज?
550 फायनल.
550 ना? एकदम भारी. 10 किलो वजन ना? 10 किलो फिक्स आहे समजा. काय भाव जातोय बारीक?
टमाटा 80 रुपये, 90 रुपये.
80. सुपर आहे पण हा बारीक आहे तर. 80 रुपये कॅरेट अशा प्रकारचा 20 किलो माल पाहू शकता. टोमॅटो ही 1057 का?
10-57.
एक नंबर. काय भाव जातो?
200 रुपये.
200 रुपये कॅरेट. 1057.
10-57.